तर आपण इथे बघताय, इथे आहे बांबू साल्ट. तर ते साल्ट नेमकं कसं आहे आणि आपल्यासाठी काय त्याचे फायदे आहेत ते आपण विचारू.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, हे आहे बांबू सॉल्ट, म्हणजे बांबूपासून बनवलेलं मीठ. रॉक सॉल्ट त्यालाच म्हणता काळं नमक, अ, काळं मीठ, जे आपण हिमालयामधून आणतो आणि त्याला बांबूमध्ये टाकून त्याच्या त्याला रोस्ट करतो, म्हणजे हीट प्रोव्हाइड करून त्याला सहा वेळेस रोस्ट केलं जातं. तर याच्याने काय होतं, बांबूतले जे तत्व असतात ते या मिठात येतात आणि मिठातलं जे सोडियम असतं ते बांबूमध्ये जातं. सोडियम हे झिरो पॉईंट वन पर्सेंट असल्यामुळे बी पी आणि हार्ट पेशंटसाठी खूपच उपयोगी असतं. डायबिटीस पेशंटसाठी पण खूप चांगलं असतं. याच्यात अँटीऑक्सिडंट म्हणजे शरीरातले येणारे जे टॉक्सिन, विष किंवा काही असेल ते निघून येतं आणि अ, शरीरासाठी पण खूप चांगलं असतं. धन्यवाद.
तेच तेच मग.
नमस्कार नमस्कार, मी Snehal Sonawane, Agrotechnos farmer producer company limited. Sir, बांबूपासून आम्ही अ, चहा बनवला आहे. अ, बांबूच्या लीव्सपासून आम्ही हा चहा बनवला आहे. गोल्डन वल्गेरिस नावाची जी काही बांबूची प्रजाती आहे, पेसीज आहे, त्याच्यापासून हा आम्ही बनवला आहे. अ, सर, हा आपला वेट लॉससाठी खूप बेनिफिशियल आहे, आपलं वजन कमी करण्यासाठी. त्याच्यानंतर लिव्हर क्लीनर म्हणून याचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर क्रॅन्स कॅन्सर ट्रीटमेंटसाठी सुद्धा हा फायदेशीर आहे. जसं आपण अ, ह्या चहाला काय करायचं सर, पाणी घ्यायचं, एक कप पाण्यात आपण अ, एक अ, एक चमचा एवढी पावडर टाकून उकळवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही चवीसा साठी त्याच्यात मध किंवा साखर किंवा गूळ ॲड करून घेऊ शकता, जे तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. धन्यवाद.
त्यांच्यापासनं बांबूच्या याच्यापासनं आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे खतं तयार केलेली आहेत की जे पर्यावरणपूरक आहे, ज्यांनी जमिनीचा आपला कार्बनचा जो रेशो आहे तो नीट व्यवस्थित राहू शकतो. त्यामध्ये या सर्व गोष्टी करत असताना शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त बांबूची लागवड करून त्यापासून उद्या आपल्याला बांबूपासून काय हे मिळणार आहे त्यासाठी त्यांच्या याला आम्ही हे प्रोडक्ट तयार केलेले आहे. त्याच्यामध्ये बांबूच्यापासून आम्ही खतं, त्याच्यानंतर बांबू सॉल्ट तयार केलं, बांबू मीठ तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर बांबूपासून आम्ही चहासुद्धा तयार केलेला आहे की जो या याच्यामध्ये सर्वांना तो बेनिफिट दायक होईल. शेतकऱ्यांना आव्हान आहे की बांबूचं जास्तीत जास्त तुम्ही उत्पन्न केलं तर उद्या या याच्यामध्ये आपण काय करावं, तर त्याला हे संपूर्ण एक आम्ही एक मॉडेल तयार करून तिथे उभं केलेलं आहे की जेणेकरून जास्तीत जास्त बांबूची लागवड होऊन पर्यावरणपूर्वक या सर्व गोष्टींचा खतांचा जो भडीमार होतो, जमिनीची जी पत खालावते, त्या याला आम्ही हे उत्पादन शेतकऱ्यांसाठी तयार केलेलं आहे. हे इकॉनॉमी आणखी इफेक्टिव्ह आहे आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त विनंती आहे की या प्रोडक्टचा तुम्ही सर्वांनी फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त या क्षेत्राकडे त्यांनी वळावं की जेणे त्यांना त्यांचा जोड व्यवसाय पण होईल आणि त्यांना त्यांचा फायदा पण होईल.